नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरामध्ये पंचक्रोशीतील येणाऱ्या विद्यार्थिनींना पिंपळनेर शहरामध्ये टवाळखोरांकडून होणारा त्रास आणि संबंधित टवाळखोरांवर कारवाई करण्यासंदर्भात पोलिसांना निवेदन देण्यात आले होते. या निवेदनाची दखल घेत पोलिसांनी काही संशयित आरोपींच्या वाहनांना तसेच संशयितांना ताब्यात घेतले. मात्र या संशयित आरोपींची वाहनही आज पोलीस स्टेशनमधून गायब झाल्याने साक्री तालुक्यातील बल्हाणे येथील ग्रामस्थांनी आज पोलीस स्टेशनलाच घेराव घातला. या घटनेचे तीव्र पडसाद पिंपळनेर शहरात उमटले असून आरोपींना जोपर्यंत ताब्यात घेतले जात नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई केली जात नाही, तोपर्यंत पोलीस स्टेशनमधून हलणार नाही असा पवित्रा बल्हाणे ग्रामस्थांनी घेतला आहे. मात्र ह्या घटनेने संपूर्ण साक्रीसह धुळे जिल्ह्यामध्ये खळबळ उडालेली आहे. ह्या घटनेतील आरोपींना पाठीशी घातले जाते की काय असा शंकास्पद प्रकार पिंपळनेर शहरामध्ये घडतोय. या संदर्भातही नागरिकांनी अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. सध्या पिंपळनेर पोलीस स्टेशनचा चार्ज घेतलेले API Bhamre यांनी ग्रामस्थांना समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र ग्रामस्थ समजून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीत. आरोपींनी पुन्हा आज सकाळी बसस्थानक परिसरामध्ये बल्हाणे येथील मुलींना कट मारून आम्ही पोलिसांना हप्ते देतो, तुमच्याने जे होईल ते करून घ्या, तसेच संबंधित विद्यार्थिनींच्या भावांनाही व्हॉट्सॲपवर मेसेज करून जीवे मारण्याची धमकी आरोपींनी दिली आहे. मात्र या घटनेने पिंपळनेर शहरातील टवाळखोरांनी थेट पोलिसांनाच आव्हान दिलेलं आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी विद्यार्थिनींना त्रास देणाऱ्यांसाठी कडक कायदेविषयक कारवाई केली जाते, मात्र पिंपळनेर शहरामध्ये पोलिसांकडून ह्या घटनेकडे अजूनही गांभीर्याने बघितले जात नाही असा सूर सर्वत्र आवळला जात आहे. या संदर्भात SCN NEWS चॅनलने कालच ह्या परिसरातील कट्ट्यांसंदर्भात सविस्तर वार्तांकन केले होते. येथील नागरिकांनी थेट पोलिसांनाच टवाळखोरांवर कारवाई करणार की नाही असा प्रश्न विचारलेला आहे. बल्हाणे ग्रामस्थांसह अन्यही गावांमध्ये कमी अधिक प्रमाणात मुलींना या संदर्भानेच त्रास होतो, मात्र या घटनेकडे अजूनही पोलिसांकडून गांभीर्याने बघितले जात नसल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
हा. पोलिससना पुरा सपोर्ट.
मेन तो शेत आलेला आहे.
हा. बल्लाण्याचा.
मग पोऱ्या येईल नाही शाळामा त्या घाबरी गया पोऱ्या.
साईकडे मोबाईल नाही शे, त्यांना आईकडला मोबाईल शे, त्याला डायरेक्ट येईल शे, तर आई पप्पा बडासा नंबर देस मी. तुम्ही नंबर कोणा, पप्पाना नंबर देऊ का?
आरोपी आणले होते ना? आरोपी आणले होते ना? हा, मग कुठे गेले?
आरोपी गेले कुठे? आरोपी 10 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपासून.
यामध्ये गुन्ह्यामध्ये आरोपी अटक होतील, त्यांना कडक शासन होईल. परत तुमच्या पाठीमागे काय तुमच्या समोर पण फिरवायची कोणी हिंमत करणार नाही. ते 100% आम्ही काम करतो.
आज फक्त हे सर होते, आज सकाळी फक्त सर होते त्यांच्या मागे, तुम्ही कोणीच नव्हतं.
ग्राउंडमा मिटी, नाही तर मिटावू नाही, मजारमा मिटावू नाही. या मजारमा जायचं आणि काळा बाजार करायला
बजारमा मिटावू नाही, त्यासनी माले
अखेर अटे काय मजार माहित जर
मारा होता, एक बी पोलीस
व्यवस्थित भाषेत विचारा.
ताई त्यांच्याशी चर्चा केली. सर्वप्रथम या ठिकाणी काल जो प्रकार घडला तो अत्यंत निंदनीय आहे. शाळेमध्ये जाणाऱ्या विद्यार्थिनींची छेड काढण्याचा प्रकार घडलेला आहे. त्यामध्ये पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. सर्वप्रथम त्याच्यामधून एक आरोपी जो आहे तो पहाटे ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आता ताईंचं असं म्हणणं होतं की आज पण एक गाडी त्या ठिकाणी पाठलाग करत होती, तर त्या गाडीच्या संदर्भाने आज दुसरा एक गुन्हा दाखल करणार आहोत. आणि एक विद्यार्थी आहे, त्याला कोणीतरी धमकीचा मेसेज टाकलेला आहे की ज्याच्या नावावरती गोळी मारून, त्याचाही आता एक नवीन दुसरा एक तिसरा गुन्हा त्या ठिकाणी आज आता आपण दाखल करणार आहोत. याच्या मागे जे कोणी सूत्रधार असतील त्यांचीही नावं त्या ठिकाणी आपण गुन्ह्यामध्ये टाकून घेणार आहोत की जो करता करिता आहे यांच्या पाठीमागचा जो धनी, बोलवता धनी, त्याच्यावर सुद्धा आपण या ठिकाणी गुन्हा दाखल करणार आहोत. राहिलेले जे आरोपी आहेत ते सुद्धा आम्ही तात्काळ त्या ठिकाणी आमची टीम ऑलरेडी रवाना झालेले आहेत, त्या ठिकाणी त्यांना ताब्यात घेणार आहोत. राहिला महिला सुरक्षिततेचा प्रश्न, तर ते ताईने सांगितलं की सकाळी 6, 6:30ला आम्ही बस स्टँडला येतो, त्या ठिकाणी काही नसतं. तर त्या ठिकाणी मी शब्द देतो तुम्हाला की पोलीस वाहन त्या ठिकाणी राहत जाईल. तुम्ही आबा पाटील असो किंवा इतर शाळा असो, त्या शाळेपर्यंत जाईच्या ठिकाणापर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला सुरक्षा देण्याचं काम हे पोलीस स्टेशनचं आहे. सर्वात महत्त्वाचा विषय जो कालचा प्रकार घडलेला आहे, ज्याच्यामध्ये ज्या कोणत्या पोलीस अंमलदाराची कोणाची चूक असेल तर त्याच्यावरती आम्ही आजच त्या ठिकाणी वरिष्ठांना सांगून कारवाई करणार आहोत. म्हणजे तो कोणी का असेना, तो आमना राय न तुमना राय, आमना शे तर त्यांनी चूक होई तर त्याला त्या ठिकाणी शासन होई म्हणजे होई, ते कोणले आम्ही सोडावू नाही. आता जो प्रकार घडला आहे तो अत्यंत निंदनीय आहे. माझं एवढं सगळ्यांना विनंती आहे की त्या पोस्को अंतर्गत कोणत्याही विद्यार्थिनीचं नाव या ठिकाणी विषय गंभीर असतो आणि आज सुद्धा ज्या विद्यार्थिनीची फिर्याद आपण घेऊ तिचंही नाव कोणी उघड करू नये.
ते 8 दिवसापासून ते कॉलेजला जाताना त्यांच्या मागून मागून जाता आणि दोन ते तीन गाड्या आहेत त्यांच्याकडे, रोज बदलून बदलून येतात ते आणि विचारता एकमेकांना, तुला कोणते आवडते ते सांग, असं म्हणतात ते. काय यांच्या काय आया बहिणी नाहीत का त्यांना?
आमच्या पोरींना फक्त न्याय मिळायला पाहिजे.
न्याय भेटायला पाहिजे आणि ते नाही, पोलिसांना कळून नाही.
काल पोलिसांनी इथं आरोपी
आणि परत आज धमक्या देत आहेत. कशासाठी धमक्या देत आहेत?
आम्हाला आरोपी इथं पाहिजे. आम्ही वाटल्यास 2 नाही 3 दिवस इथं थांबू, पण आरोपी इथं पाहिजे आम्हाला.
कारण की काल 6 वाजेपासून त्या आरोपींना पकडून, कारण की आमचे मुलं सगळे तिथं होते, 10-15 मुलं होते. कारण की त्यांनी काय सांगितलं, त्यांना हातपाय मोडून इथं आणलं असतं त्या मुलांनी, पण ते याच्यावर गेले ते.
आमच्या गावात आमच्या मुलांना त्यांना मारतोडही करता येते, पण आम्ही कायद्याने चाललो, पण कायद्याने आम्हाला न्याय दिला नाही. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असल्यावर सुद्धा आरोपी आम्हाला सापडलेले नाही.
काल एवढं झालं तरी ते घाबरले नाही. काल एवढं झालं तरी घाबरले नाही, तरी धमक्या देत आहे आणि आज कट मारला त्यांनी गाडीजवळ.
मित्रांनो, ऐकून घ्या. कालचा झालेला प्रकार आणि आज सकाळी झालेला प्रकार आपल्या शाळेतल्या मुलींच्या बद्दल असल्यामुळे तो अतिशय हा निंदनीय आहे. आम्हीही त्या गोष्टीचं समर्थन करत नाही. काही गोष्टी कामाच्या ओघामध्ये झाल्या असतील, परंतु आता आम्ही हा पूर्ण या ठिकाणी जी घटना झालेली आहे, मी वैयक्तिक येऊन, आमच्या स्टाफने येऊन आम्ही समजून घेतलेला आहे. तुमच्या ज्या ज्या पण तुमच्या मागण्या आहेत, त्या मागण्याप्रमाणे आम्ही त्या आरोपींना आता कालपासून आमचं काम तसं पण तत्परतेने चालू आहे. एक आरोपी आम्ही शोधून आणलेला आहे, तो आमच्या कस्टडीमध्ये सध्या आतमध्ये बंद आहे. एक आरोपी, दोन आरोपीसाठी आम्ही तीन पथकं आता पण माझी रवाना झालेली आहेत. साक्री पोलीस स्टेशनचं एक पथक आहे, निजामपूरचं आहे, इथले दोन पथकं, असे चार पथकं आम्ही आता रवाना केलेलं आहेत. जनतेमधलं कोणाला माहीत असेल की हे इथं आहे, तर तुम्ही आम्हाला गोपनीयदृष्ट्या सांगा. एक आरोपी आम्ही अरेस्ट केलेला आहे. दुसरे दोन आरोपीसुद्धा आम्ही तात्काळच लवकरात लवकर, जेवढ्या लवकर आम्हाला त्यांना पकडता येईल तेवढ्या लवकर आम्ही त्यांना पकडून या ठिकाणी आम्ही हजर करणार आहोत. मला तुम्हाला जनतेला असं आव्हान आहे की तुम्ही आम्हाला सहकार्य करावं. तुम्ही सहकार्य केलं आणि ही जी केस आहे, बऱ्याचशा घटना आहेत की त्या मराठे सरांना लागलेलं आहे, त्यांचंसुद्धा आम्ही स्टेटमेंट घेणार आहे. त्यांनी कुठं कुठं मोबाईलमध्ये काही भाष्य केलेलं आहे, ते सुद्धा आम्ही रेकॉर्डवर घेणार आहे. जास्तीत जास्त प्रकाराने मोठ्या पद्धतीने त्या केसला कसं स्ट्रॉंग करता येणार, अशा पद्धतीचं स्ट्रॉंग करण्याचं काम आम्ही आता आम्ही जबाब घेऊन अजून काही आम्ही आपल्या विद्यार्थ्यांना मेन आहे ते आम्ही ते त्यांचा केस स्ट्रॉंग करत आहोत. त्यांचा मेन सूत्रधार कोण आहेत हे सुद्धा आम्ही शोधून काढणार आहोत. परंतु याच्यासाठी आम्हाला थोडासा वेळ पाहिजे आहे, तो वेळ तुमच्याकडून अपेक्षित आहे. आम्हाला सहकार्य करावं असं मी तुम्हाला सांगतो. मी या पोलीस स्टेशनचा नाही, बाहेरच्या पोलीस स्टेशनचा येऊन मी या ठिकाणी तपास करणार आहे, त्यामुळे तोही तुमचा मुद्दा या ठिकाणी आम्ही ठेवणार नाही. तर कृपया आमच्यावरती विश्वास ठेवा.